सुटली, शिट्टी वाजली, मैदानाला शुभारंभ झाला. काय करतोय ड्रायव्हर हे? शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी वेगाची जोडी जाते. एक नंबरची जोडी आहे, यजमान जोडी आहे. बघूया काय होतं. सुंदर अशी जोडी फिरली बघा. चल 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 चल, वाढव वाढव. तिकडचा बाहेरचा बैल कमी पडतोय, घे जोरात. सुंदर.
14:48, 58, 14:58.
प्रेक्षकांना माझी नम्र विनंती आहे, बाहेर न कोणी. महाराज, चल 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 चल, वाढव गती वाढव. अतिशय सुंदर जोडी गेली. बघूया काय करते या ठिकाणी. सुंदर असं परतान मात्र थोड्या उशिरा होतोय, पण येऊ दे येऊ दे, जोरात येऊ दे. गती खूप कमी झाली. वेळ सांगा.
16:34.
16:34. 5 नंबरची जोडी नंद्या आणि मथुरची जोडी या ठिकाणी सुंदर जोडी पळते बघा. जोडी पाच. कार्यकर्ते झेंडा उभा करा. जोडी सुटली. हे भगव्यावरचं प्रेम आहे. सुंदर अशी जोडी सुटली बघा. पाडगाव देवरूख मधून आलेली जोडी आहे. अतिशय सुंदर जोडी पळते, अतिशय देखण्या. येऊ दे, चल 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 चल, वाढव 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 वाढव.
13:97.
13:97. चिपळूण तालुक्यात आलेली जोडी पळते बघा. सुंदर अशी जोडी पळ. काय झालं? दुर्दैव. जोडी पाच. शेवटचा झेंडा. शिट्टी वाजली, जोडी सुटली. उजव्या बाजूला थोडीशी बाहेरनं बाहेरनं जोडी पळते. रुपेश किंजळकर नामांकित ड्रायव्हर आहे. पहिलं मात्र पळायच्या बेतात काही दिसत नाही. खूपच मंद गतीने पळालेली जोडी. रुपया दादा प्रयत्न करतोय पण बैल पळत नाही.
22:69.
सुटली. मार्लेश्वरकरांचा सोन्या आणि पावर पळतोय. ही सुद्धा जोडी पाहा. चल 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 चल, बाल्या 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 बाली, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बाली गती वाढायला पाहिजे. बाली गती वाढव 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 वाढव. चल टिक्याला घे जोरात. आला आला आला, टिके आला, टिके आला. शाबास शाबास.
18:84.
18:84. बघूया काय करतोय. संजय आणि सोन्याची जोडी आहे. गुलाल किंग विहांग जाधव ही जोडी पळवतोय. अतिशय तावाचा ड्रायव्हर आहे. बैल वाढायला पाहिजे. चल घे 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 घे, आत घे. काय झाला? बैल मात्र चोंदल्यासारखा झालाय. विहांग बघा काय प्रयत्न करतोय. सुंदर प्रयत्न आहे.
बैल बाहेरचा बैल असा कावरा बावरा कावरा बावरा काय करतो? अनिकेत चल वाढव पुढे. बाहेरचा बैल पळायचाच नाही म्हणतो. बस सोन्या! जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आपला बैल तावावर आहे, पण बाहेरचा असा काय करतो? अतिशय सुंदर जोडी पळते बघा. बघूया परतान झालं. जोडी आली घासून घासून बाहेर न बाहेर न जातोय. आला.
1666.
1666. जबरदस्त वेगाची जोडी आहे. सुंदर जोडी सुटले. झेंडा सांभाळ, झेंडा. अरे, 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 अरे. जोडी पहा काय वेग आहे बघा. एक झेंडा वाटला असताना तर ही जोडी 10-11 सेकंदात आली असती. दुर्दैवानं जोडी. अतिशय सुंदर या ठिकाणी सुट्टी झाली. बघूया जोडी काय करते. जोडी बाद वाजली, जोडी सुटली. चंदर आणि मुरलीची जोडी जबरदस्त वेगाची जोडी आहे. बघूया काय करतो बंटी दादा शिंदे जोडी पळवतोय. चल घे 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 चंदरला आत घे. आला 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 चंदर आणि मुरलीचा साज आला. सुंदर असं वेळ सांगा.
15:25.
15:25 वाजली. जाऊ दे जोरात. सुंदर जोडी पळते बघा. आतला बैल तावावर आहे, बाहेरचा असा काय करतोय? घे बाहेरच्या आत घे, बाहेरच्या आत घे. बैल फिरायला बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. आड घाटीतली जोडी आहे. गावठी गटातलं सुंदर पळते.
1678.
16 पिंट्या बाबू दादा गोपाळ काय झालं? अरे अरे अरे, जोडी पाय. जबरदस्त वेगाची जोडी आहे. मुन्ना गुरव जोडी पळवतोय. अरे घे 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 बाहेर बाहेर घे. आला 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 आला. वाढव वाढव वाढव. जबरदस्त वेगाची जोडी आहे.
1469.
1469.
59 59.
काय झालं? बैल पण बघा कशी एक रंगी एक शिंगी घुंगूर लावलेले. आकाय तुझं आकाय दुधम तुझा भावा कस लागणार आहे. याला झेंड्या जोडी बाहेर. चल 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 चल. अनिकेत गोपाळच्या हातात या ठिकाणी बैल दिले झिंगू दादा ना. झिंगू दादा छकडा पळवतो. नांगरामध्ये अनिकेतवर विश्वास दाखवलाय. आला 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 बबले आणि साहेबे आला. सुंदर जोडी पळते. एवढे जोरात अनिकेत दादा तू पळायचा काम कर. घड्याळाकडे आधी कशाला बघतोय?
1626.
1626. शिट्टी वाजली, जोडी सुटली. काय झालं? गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. हे राजा चल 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 चल. सुंदर जोडी पळते बघा. अतिशय सुंदर जोडी पळते. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. काय झालं? वाढ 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 वाढ. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला आला. जबरदस्त आहे जोडी, जबरदस्त आहे. अतिशय सुंदर.
सुंदर अशी जोडी आहे, बघूया या ठिकाणी बाई पुढे. हो, जोडी बाद. बकासूर आणि पठाण पळतोय नाणीजवाल्यांचा. जाऊ दे जोरात, अतिशय सुंदर जोडी पळाली बघा. डावीकडे पळतोय बादल, उजवीकडे पळतोय जादू आणि जोडीचा ड्रायव्हर आहे सिद्धू गोपाळ. आला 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 जादू आला, जादू आला. वेळ सांगा.
13:45.
13 सेकंद 45 पॉईंट. अरे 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 अरे. काय झालं? ओंकार घाणेकर जोडी पळवतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. फिरो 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 फिरो. हे आता बाहेरच्या बैलाला घे. बाहेरचा बैल जड झाल्यासारखा झालाय. वाढव वाढव वाढव. ड्रायव्हरनं टेक्निक वापरलं, बाद होता होता जोडी वाचवली. येऊ दे जोरात.
18:68.
18:68. बैलावर थाप एवढी पडली की बैलानं अंग मारला आणि जागेवर थांबला. जाऊ दे जोरात, वाढव वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव. येऊ दे पटकन, येऊ दे, वेळ काढू नको. चल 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 चल. बैल पळायला पाहिजे, बैल पळायला पाहिजे. राज सुटली. सुंदर अशी जोडी आहे. आई विठलाई प्रसन्न नाणीजकरांचा सुंदर आणि पांडू.
जोडी बाद.
जोडी बाद. अरे, अरे, काय जाऊ धरूनच ठेवला. अरे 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 अरे, बैल झेंड्याकडे, जोडी बा. जबरदस्त वेगाची जोडी आहे, बघूया गती वाढायला पाहिजे. अवधूत गती वाढे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. काय झालं? बैल झेंड्याजवळ घुसमटतो कशाला? घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आला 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 आला. परतानावर वेळ गेला, पण मात्र नंतर गती गावली.
18:11.
18:11, बराच पुढे. अरे अरे, काय झालं? जाऊ दे जोरात. बंटी शिंदे ड्रायव्हर आहे. बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. 5 ते 6. हा, जेवढ्या जोरात आला तेवढ्या जोरात. अरे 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 अरे, चुकला. ची जोडी आता मात्र बऱ्याच वेळानं सुटली. अयोध्या परतान झाले सुद्धा. वाढ वाढ वाढ. आला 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 आला. येऊ दे जोरात. वेळ सांगा.
14:61.
14:61. सुंदर आणि काजाची जोडी आहे. आहा, आहा. घोंगर चांगली वाजतायत पण. चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे. फिरो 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 फिरो. येऊ दे, येऊ दे, बच्चाला येऊ दे.
चल वाडे वाडे वाडे, आला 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 आला, एवढ्या जोरात सुंदर.
14:33.
14:33. सुंदर जोडी. चला घ्या बाहेर घ्या त्यांना. सुंदर जोडी पळते बघा, अतिशय सुंदर जर्सी बैल आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, येणार येणार, झेंडा समोर. अरे अरे हा ड्रायव्हर येडा निघाला. झेंडा तालुकरांचा सुंदर आणि पक्षा पळतोय. बघूया अनेक काय करतोय. ए भावांनो तुम्ही खाली बसा, वर चढता म्हणून काहीतरी होतोय काय? तुमच्या वजनान वायरी टाकतायत. 1955 1955
1955.
Hello hello hello
hello, वाढ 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 चित्र्या. सुंदर. वेळ सांगा.
16:71.
16:71. कोचरीवाल्याने जाऊ दे. अरे अरे, अरे, काय करतो काय? जाऊ दे जोरात, वाढे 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 वाढे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. भाच्या मामाच्या मैदानात येऊन काहीतरी मामाची पण इज्जत ठेव. आला आला भाचा आला, वाढे वाढे वाढे, शाबास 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 शाबास. सुंदर म्हातारा पळतोय.
16:87.
16:87. चल जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे बाहेरच्या बघायला, पुढे कर, पुढे कर, पुढे कर, जाऊ दे पुढे. आता फिरो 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 फिरो, घे बाहेरच्या आत घे, बाहेरच्या आत घे, वाढे वाढे वाढे, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आला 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 आला.
15:61.
15:61 वाला आत आला, 16:66 वाला बाहेर झाला. अगं बाय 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 बाय, बैल बघा कसं जाताय, जोडी बाद. आहे रोहित घाणेकर. चल चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ, घे पिरो पिरो पिरो. दुर्दैवानं एक चांगली जोडी बाद होते.
जोडी बाद आहे, जोडी बाद.
परशा आरची येते, चल पळे. परशा ड्रायव्हर आहे, सुंदर जोडी पळवतोय बघा. देवा आणि थैमानची जोडी आहे. बैल उभा करायला परतानावर बैल उभा राहून नाही चालणार. चल वाढव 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 वाढव. सुंदर बैल पळतायत बघा. एक पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे मुन्ना, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. मुन्ना गुरवची कमाल बघा. काय झालं? बैल झेंड्यात जाता जाता जास्तीच फिरला. दुर्दैवानं एक चांगली जोडी थांबली. सर्किट पळतोय बघा, सुंदर जोडी पळते आहे. शानवास सारंग 2500 रुपये तयार ठेवा. जोडी आली बघा, जोडी आली. वाडे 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 वाडे, आला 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 आला, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, आला.
17-19.
सोड सोड. जाऊ दे, संजय दादा थाप टाकला नाही. जातोय जातोय, बाहेरचा वासरू जातोय जोरात. शबाश शबाश, फिरव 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 फिरव, घे बाहेरच्या मैदानात घे. वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त जबरदस्त टेक्निक आहे, ड्रायव्हर हुशार आहे. एवढे जोरात, अतिशय सुंदर प्रयत्न आहे. वा.
19-15.
बाहेर न गेला. जोरात सुंदर सुट्टी झाली. बाबल्या चिले नामांकित जोडी आहे. अतिशय सुंदर. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. अरे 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 दादा, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुन्हा. हो हो, दुर्दैवानं ही सुद्धा जोडी बाद. चल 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 चल, काय झालं? बाहेरचा बैल असा काय करतोय? गेला, झेंड्याकडे जातोय, झेंड्याकडे जातोय. झेंडा सांभाळ. पळो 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 पळो, येऊ दे जोरात. जाताना बराच वेळ गेला. डावीकडे सोन्या, उजवीकडे नंद्या. चल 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 चल, गती वाढव, गती वाढव. या जोडीतला पण बाहेरचा बैल पळायचाच म्हणत नाही. बराच संत गतीनं जातोय, बाहेरनं बाहेरनं जातोय, वेळ वाढणार आहे. सुंदर अशी जोडी पळते. अनिकेत गोपाळ जोडी पळवतोय. दुर्दैवानं झेंडा लागतोय, जोडी बाद. सुंदर, चल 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 चल, शंकर जाऊ दे पुढे. घे सुंदरला आत घे, सुंदरला आत घे. येऊ दे आता. वाढव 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 वाढव. आला बघा कसा डावीकडे पळतोय कुंभारली एक्सप्रेस शंकर आणि उजवीकडे सुंदर.
13-77.
13-77, सुंदर जोडी पळाली. हे शिवा, काय झालं? ए, सरपंच घेऊन गेला शिवाला. सुंदर अशी जोडी सुटली बघा. शाहूवाडी घाटाव मलकापूर वरून आलेली जोडी आहे. अरे अरे अरे, काय झालं? वाकडा तिकडा, वाकडा तिकडा काय करतोय? घे बैलाला आत घे, बैलाला आत घे. काळ्या मातीतले बैल तांबड्या मातीत पळायला आलेत. वाढव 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 वाढव, एवढं जोरात. अतिशय सुंदर पिकअप घेतला, पण सुरुवातीला वेळ गेला.
17-67.
किती? चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. घे बावऱ्याला आत घे, बावऱ्याला आत घे. अरे वाढव वाढव आला आला आला, बघा कसा गावठी पळतोय, अतिशय सुंदर.
1371.
1371. काय झालं? महाराजची गती का कमी पडते? छोटा गो, महाराजला पुढे कर, महाराजला पुढे कर. घे आता त्याला बाहेर ना आत घे, बाहेर ना आत घे. वाढव वाढव वाढव. सावंतराव बैल आज असा काय करतोय? बराच कमी पडतोय महाराज.
1677.
1677. काय झालं? सुट्टी चुकीची झाली, बाहेरचा बैल बराच बाहेर गेला. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. विहान जाधव नामांकित ड्रायव्हर आहे. वेळ लागतोय परतानाला. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात. बाहेरनं बाहेरनं जातोय, बराच वेळ जातोय.
1545.
1545. चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, पुन्हा पुढे जाऊ दे. घे बाहेरच्या बैलाला पुढे घे. अरे वा, कट मारला ना. येऊ दे जोरात, वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर जोडी पळते, अतिशय सुंदर.
1540.
1540. जवळून गेली आणि जवळून आली म्हणून 15 आणि राया पळायला आला राणा. जोडीचा ए, राणा! अरे अरे, अरे, काय झालं? सुट्टीला जोडी झेंड्याकडे गेली, दुर्दैवानं जोडी बा. सुंदर वासर आहेत बघा, हरणासारखी वासर पण झेंड्यात जात आहे. चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. झेंडा गेला, आपण झेंड्यात गेला. अरे अरे, सगळे झेंड्यात जातात. शिवसेनेवर मला वाटतं केळवलीवाल्यांचा जाम जीव आहे. ए, कन्या! जाऊ दे, सुंदर जोडी जाते. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे, पुढे जाऊ दे पुढे. हो हो, पिरो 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 पिरो. आला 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 आला. घे बाहेरच्या बाजूला आत घे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ड्रायव्हर पडला तरी सुद्धा जोडी बघा कसली येते, अतिशय सुंदर. वा, वेळ सांगा.
1588.
1588. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. घे घे सूर्याला आत घे, सूर्याला आत घे. अरे अरे अरे, काय झाला ही ए, शंभू! चल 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 चल. सुंदर जोडी सुटले बघा, शंभू आणि संग्रामची जोडी आहे. येऊ दे, वाढव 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 वाढव. आला आला बघा, शंभू आणि संग्राम आला. अतिशय सुंदर.
1491.
चल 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 चल. प्रसाद शिंदे जोडी पळवते. जोडी बघा काय देखणी आहे, एक रंगी एक शिंगी, अतिशय देखणी जोडी आहे. सुंदर अशी जोडी आहे. पळव पळव, वाढव वाढव वाढव, एवढे जोरात, एवढे जोरात. अप्रतिम.
1448.
1448. काय झालं? बाहेरच्या बैलावर थाप पडली, आता मात्र बैल फिरला. चल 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 चल, वाढव, वाढव, वाढव. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. हा फिरव फिरव फिरव. आला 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 आला. शंकर आणि सुंदरचा साज आला. अतिशय सुंदर.
1446.
1446. चल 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 चल, जाऊ दे पुढे, पुढे जाऊ दे. बाहेरच्या बाहेर वाढव पुढे. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. अरे अरे अरे, काय झालं, काय झालं? दुर्दैव, आतल्या बैलान ताना लावला, डायरेक्ट झेंड्या जोडीबा. भैरी चंडिका प्रसन्न आनंद शेठ जाधव राव. चल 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 चल, झेंडा. दुर्दैव, ही पण जोडी झेंड्यात.